नेहा, आज आपल्याला शाळेत सममिती शिकवताना ताईंनी आपल्याला हेच सांगितलं की आपण आणि आपले प्रतिबिंब आरशाच्या समोर सममित असतात.
मला आठवलं. आणि बघ ना, जेव्हा आपण दोघे आरशाच्या समोर उभे होतो तेव्हा आरशातली तू आणि मी एकाच अंतरावरती दिसत होतो. सारा, आपल्याला ताईंनी आलेख कागदावरती सममित आकृत्या काढायला सांगितल्या होत्या. आपण आत्ताच काढूयात. थांब, मी आलेख कागद घेऊन आले. हे बघ, मी आलेख कागद आणि पट्टी पेन्सिल घेऊन आले. चल, आपण आधी आज जे शिकवले त्याची थोडी उजळणी करूयात. मी मोठ्याने वाचते.
चालेल.
ज्या सममित आकृतीचे त्यातील अक्षामुळे होणारे दोन भाग एकमेकांशी तंतोतंत जुळतात त्या प्रकारच्या सममितीला प्रतिबिंबित सममिती म्हणतात. काही आकृत्यांना एकापेक्षा जास्त सममिती अक्ष असतात. थांब, मी तुला कागदावरती काढून दाखवते.
चालेल.
हे बघ, मी एक चौरस काढला आहे ज्याला 4 सममिती अक्ष आहेत. चल आपण आलेख कागदावरती सममित आकृत्या काढूयात.
नेहा, तू मला एकदा समजून सांगतेस का की या सममित आकृत्या कशा काढायच्या? तुझी उजळणीही होईल आणि मलाही कळेल.
हो, सांगते ना.
चालेल.
हे बघ, मी ही रेषा L1 काढली आहे. या रेषेच्या डावीकडे 15 मिमी या अंतरावरती P हा बिंदू काढलाय. L1 या रेषेच्या डावीकडे खालच्या बाजूला 3 सेंटीमीटर अंतरावरती मी Q हा बिंदू काढला. आता हे दोन बिंदू जोडले की PQ हा रेषाखंड तयार झाला. आता समज L1 ही रेषा आरसा आहे. रेषाखंड PQ चे प्रतिबिंब कुठे असेल सांग बघू.
आठवलं मला. रेषाखंड PQ रेषा L1च्या डावीकडे, म्हणजे त्याचे प्रतिबिंब रेषेच्या उजवीकडे असेल.
अगदी बरोबर. आता काढ बघू तू.
हे बघ, L1 रेषेच्या उजव्या बाजूला 15 मिमी एवढ्याच अंतरावर मी एक बिंदू काढला. आपण त्याला P1 असे नाव देऊ. L1 रेषेच्या उजव्या बाजूला 3 सेमी अंतरावर Q1 हा बिंदू काढला. आता हे दोन बिंदू जोडल्यावर रेषाखंड PQ तयार झाला. बघ, आहे ना रेषाखंड PQ चे तंतोतंत प्रतिबिंब.
छान, अगदी बरोबर कृती केलीस तू. चल आपण अजून सममिती आकृत्या काढूयात, म्हणजे आपला छान सराव होईल.
हो चालेल.
रेषा M काढली. M रेषेच्या डावीकडे त्रिकोण ABC काढला. बिंदू A पासून रेषा M ला लंब असणारी तुटक रेषा काढली. या लंब रेषेवर M रेषेच्या डावीकडे बिंदू A जेवढ्याच अंतरावर आहे तेवढ्याच अंतरावर उजवीकडे बिंदू A1 घेतला. याच पद्धतीने M रेषेच्या उजवीकडे B1 आणि C1 हे बिंदू घेतले. त्रिकोण A1 B1 C1 काढला.
त्रिकोण A1B1C1 हा त्रिकोण ABCचे रेषा M च्या संदर्भात प्रतिबिंब आहे. रेषा L2 काढली. रेषा L2च्या डावीकडे A, B, C, Q आणि R हे बिंदू काढले. आकृती पूर्ण केली. बिंदू A पासून रेषा L2ला लंब असणारी तुटक रेषा काढली. या लंब रेषेवर L2 रेषेच्या डावीकडे बिंदू A जेवढ्या अंतरावर आहे तेवढ्याच अंतरावर उजवीकडे बिंदू A1 घेतला. ह्याच पद्धतीने L2 रेषेच्या उजवीकडे B1, C1, Q1 आणि R1 हे बिंदू घेतले. L2 रेषेच्या उजवीकडील आकृती पूर्ण केली. L2 रेषेच्या उजवीकडील आकृती ही L2 रेषेच्या डावीकडील आकृतीचे प्रतिबिंब आहे.
नेहा, आता तू माझ्या आकृत्या बघ आणि मी तुझ्या बघते.
अरे वा, तुझ्या सगळ्या आकृत्या बरोबर आहेत.
तुझ्या पण.
आज खूप छान अभ्यास झाला. चल आपण खेळायला जाऊयात.
चल.
आपण काय शिकलो? आपण आणि आपले प्रतिबिंब हे आरशाच्या संदर्भात सममित असतात. आरशापासून आपण जेवढ्या अंतरावर असतो तेवढ्याच अंतरावर आरशापासून आपलं प्रतिबिंब दिसतं. आपली डावी बाजू आरशातील प्रतिमेची उजवी बाजू आणि आपली उजवी बाजू आरशातील प्रतिमेची डावी बाजू दिसते. ज्या सममित आकृतीचे त्यातील अक्षामुळे होणारे दोन भाग एकमेकांशी तंतोतंत जुळतात त्या प्रकारच्या सममितीला प्रतिबिंबित सममिती असं म्हणतात. काही आकृत्यांना एकापेक्षा जास्त सममिती अक्ष असतात. स्वाध्याय. खाली काही आकृत्या आणि त्यांच्याजवळ रेषा L काढली आहे. रेषा L सममिती अक्ष होईल अशा प्रकारे सममित आकृत्या पूर्ण करा. खालील आकृत्यांची आरशातील प्रतिबिंबे काढा.